Hotel Bhagyashree या ठिकाणी आपण आहोत. हे हॉटेल व्हिडिओ व्हायरल झाल्यापासून मोठ्या प्रमाणामध्ये चर्चेचा विषय बनलाय. त्यांनी फॉर्च्युनर गाडी घेतली, त्यानंतर त्या ह्याच हॉटेलची अ, तोडफोड झाली. मात्र नेमकी क्वालिटी कशी दिली जाते, क्वालिटी संदर्भात देखील बरेच व्हिडिओ जे आहेत ते या ठिकाणी अ, पाहायला मिळाले. क्वालिटी खूप चांगल्या पद्धतीमध्ये मिळते. मात्र थेट खवय्ये माझ्यासोबत आहेत. दादा, कशी नेमकी क्वालिटी?
क्वालिटी चांगली आहे, पण जरा यांची हरासमेंट व्हायला व्यवस्था नाही जरा बसण्याची, त्याच्यामुळं
म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये खवय्ये येत आहेत, त्याच्यामुळं अडचण निर्माण व्हायला
अडचण निर्माण व्हायला लागली.
आणखीन वाढवायला पाहिजे.
अजून वाढवायला पाहिजे. लोक असे उभा राहिलेले आहेत सगळे.
आणखीन ते वाढवणार आहेत, पण थोडा वेळ आहे म्हणताय.
हां हां वाढवल्यावर चांगली व्यवस्था, क्वालिटी चांगली आहे पण.
काय बऱ्याच ठिकाणी तुम्ही जेवण केलं असन, मात्र इथली क्वांटिटी कशी आहे?
बऱ्याच ठिकाणी मी जेवण केलं बरं, ह्याच्या खालीच क्वांटिटी एक नंबर सुपर.
कुठून आले होते तुम्ही?
टेंभुर्णी.
आता कुठंतरी मराठी माणूस हा पुढे जातोय, त्याच्यामुळं आनंद वाटतोय.
अतिशय आनंद वाटतो, अतिशय आनंद वाटतो, एक नंबर.
दादा, तुम्ही कुठून आले?
बार्शी.
काय पूर्ण चुरून अ, जेवणाचा आस्वाद घेतायत, काय नेमकं फेवर आहे?
एक नंबर जेवण.
मसाले वगैरे?
एक नंबर, एक नंबर.
दादा, तुम्ही कुठून आले?
धाराशिव.
धाराशिवमधून. कशी क्वालिटी?
क्वालिटी एक नंबर आहे. ढवाऱ्यात जेवल्याचा आनंद मिळतोय. हो.
आणखीन इकडे जाणून घेण्याचा प्रयत्न करतो. मोठ्या प्रमाणामध्ये अं, म्हणजे खवय्ये जे आहेत ते जेवण करताना प्रतिक्रिया देण्यास टाळाटाळ करतात. मात्र मात्र इथले खवय्ये असे आहेत की थेट ते अं, बोलण्यासाठी आम्हाला बोलण्याची इच्छा आहे अं, हे म्हणून ते बोलून घेण्याचा प्रयत्न करतायत. आणखीन काय प्रतिक्रिया आहे जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. दादा, या जेवणाचा आस्वाद घेतल्याच्या नंतरची काय काय प्रतिक्रिया?
थांबा एक मिनिट.
काय काय प्रतिक्रिया?
एक नंबर जेवण आहे बघा. आम्ही आहे ना कमीत कमी जसं चालू झालं का तसं जेवतो इथं आम्ही.
चालू झालं तसं म्हणजे कधी क्वालिटीमध्ये चेंजेस वगैरे काहीच नाही?
नाही, काहीच नाही. आम्ही आहे ना संभाजीनगरचे आहे आणि इकडं गोवा, सोलापूर वगैरे जातो ना, इथं जेवल्याशिवाय कधीच जात नाही आहे.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर येत असलेल्या प्रतिक्रिया, मात्र आणखीन काही वेगळे अपडेट्स या ठिकाणाहून मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. जेवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये पुरुष आहेत तेवढ्याच बऱ्यापैकी प्रमाणामध्ये महिला देखील पाहायला मिळतात. या दरम्यानचे असेच नवनवीन अपडेट्स आपण सूर्योदय न्यूज चॅनलच्या माध्यमातून देण्याचं काम करूयात. कॅमेरामॅन सोबत सूर्योदय या धाराशिव.